नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरण या विषयावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा मराठी विषय, ज्या विषयावर आधारित प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये विचारले जातात, जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देणारा असा मराठी विषय आणि अतिशय सोपा असा विषय आहे मराठी विषय. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत जे प्रश्न आधीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत आणि पुढच्याही येणाऱ्या एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. अशा प्रकारचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर बघूया आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न, घार आकाशात घिरट्या घालते या वाक्यातील क्रियापद कोणता अर्थ सूचित करते? ऑप्शन आहे विध्यर्थ, आज्ञार्थ, संकेतार्थ की स्वार्थ. घार आकाशात घिरट्या घालते हे वाक्य आहे आणि यामधील क्रियापद आहे घालते. तर यामधील क्रियापदातून कोणता अर्थ सूचित करतो ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, स्वार्थ. बघा, या वाक्यातील क्रियापदावरून स्वार्थ अर्थ सूचित होतो. क्रियापदाच्या रूपावरून जर फक्त काळाचाच बोध होत असेल तर असे वाक्य जे असते ते स्वार्थी वाक्य असते. त्यामुळे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, स्वार्थ. दुसरा प्रश्न, त्राटिका या अलंकारिक शब्दाचा अर्थ कजाग स्त्री, वात्रट स्त्री, गुणी स्त्री की दूरवर्तनी स्त्री? तर त्राटिका या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो कजाग स्त्री. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, कजाग स्त्री. कजाग स्त्री म्हणजेच भांडखोर स्त्री. मानवनिर्मित दोष नाहीसे करण्यासाठी काय करावे? सामाजिक रूढीतून ते सांगावेत, दोष ठळकपणे सांगावेत, दोषच विनोदाद्वारे हास्यविषय करावेत की दोष रूपक अर्थाने सांगावे? आता बघा, हा प्रश्न जो आहे तो उपयोजनात्मक प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, दोष रूपक अर्थाने सांगावे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. मानवनिर्मित दोष नाहीसे करण्यासाठी काय करावे? तर दोष जे आहे ते रूपक अर्थाने सांगावे. खालील पर्यायापैकी सोने या शब्दाच्या समानार्थी अर्थाचा नसलेला पर्याय कोणता? ऑप्शन आहे कनक, कांचन, हेम की रत्न. तर सोने या शब्दासाठी समानार्थी नसलेला जो पर्याय आहे ते आहे बरोबर उत्तर ऑप्शन नंबर चार मध्ये रत्न. कनक, कांचन, हेम या तिन्हीचा अर्थ होतो सोने. तर रत्न हा जो शब्द आहे तो सोने या शब्दाला समानार्थी शब्द नाही आहे.
खालील पर्यायापैकी मासा या शब्दाशी समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? नर, मनुज, शुक की मीन? तर मासा या शब्दासाठी समानार्थी शब्द जो आहे तो आहे मीन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, मीन म्हणजे मासा होय. सुबोध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? दुर्गम, दुर्बोध, निर्गुण की निर्बुद्ध? तर सुबोध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे दुर्बोध. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, दुर्बोध. भाग्यवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? उदासी, अपयशी, अभागी की असुर? तर भाग्यवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल अभागी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अभागी. भाग्यवान म्हणजे ज्याचं नशीब चांगलं आहे असं अशाला म्हणतात भाग्यवान, आणि अभागी म्हणजे ज्याचं नशीब चांगलं नाही आहे त्याला अभागी असे म्हणतात. म्हणजेच भाग्यवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होईल अभागी. निरभ्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? अभ्र, अंबर, सौरभ की अभ्राच्छादित? तर निरभ्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल अभ्राच्छादित. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अभ्राच्छादित. निरभ्र, अभ्रचा अर्थ होतो ढग आणि ढग नसलेलं मोकळं आकाश म्हणजे निरभ्र होय, आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अभ्राच्छादित म्हणजे ढगाळ वातावरण असलेलं, म्हणजेच ढगांनी व्यापलेले. युग परिवर्तन करणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय कोणता? युगांतक, दिग्गज, युग प्रवर्तक की युगांत? तर युग परिवर्तन करणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय जो आहे तो आहे ऑप्शन नंबर तीन मधील युग प्रवर्तक. युग परिवर्तन करणाऱ्याला युग प्रवर्तक असा शब्द आहे. नवऱ्या मुलाची आई या शब्दसमूहासाठी खालीलपैकी अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय कोणता? सासू, वरमाय, करवली की विहीण? तर नवऱ्या मुलाची आई म्हणजे नवरदेवाची आई जी असते तिला वरमाय असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, वरमाय. हळद लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ स्पष्ट करणारा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? कावीळ होणे, विवाह होणे, फसवणूक करणे की साध्य करणे? तर हळद लागणे हा जो वाक्प्रचार आहे याचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय जो आहे तो आहे विवाह होणे. विवाह होणे म्हणजेच हळद लागणे होय. डाळ शिजणे या वाक्प्रचाराचा अर्थ स्पष्ट करणारा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? काम न होणे, दाद लागणे, विजयी होणे की थक्क होणे? तर डाळ शिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो आहे तो आहे दाद लागणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, दाद लागणे.
विद्वान या शब्दाच्या विरुद्ध लिंगी खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? सद्गुणी, हुशार, विदुषी की विद्वानी? तर विद्वान या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द जो आहे तो आहे विदुषी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, विदुषी. विद्वान हा जो शब्द आहे तो पुरुषलिंगी आहे आणि त्याच्या विरुद्ध लिंगी म्हणजे विदुषी हा शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे. वाघ्या या शब्दाच्या विरुद्ध लिंगी खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? ऑप्शन आहेत वाघीण, मुरळी, वाघी की मुरळी. वाघ्या या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द जो आहे तो आहे मुरळी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मुरळी. कन्या या शब्दाचे अनेक वचन कोणते? कन्या, कन्याकी, सुकन्या की अकन्या? तर कन्या या शब्दाचं अनेक वचन जे होईल ते होईल कन्याच. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. कन्या असा शब्द आहे की तो दोन्हीही वचनात हा शब्द वापरला जातो. एक वचनातही कन्या म्हणतात आणि अनेक वचनातही कन्याच असे म्हणतात. खाली दिलेल्या पर्यायांपैकी शुद्ध शब्द असलेला योग्य पर्याय कोणता? आशीर्वाद. बघा, हे शब्द चार शब्द दिलेले आहेत, यापैकी आपल्याला व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द सांगायचा आहे, शुद्ध शब्द सांगायचा आहे. तर शुद्ध शब्द जो आहे तो आहे ऑप्शन नंबर एक मधील आशीर्वाद. ऑप्शन नंबर एक मधील आशीर्वाद जो आहे तो शुद्ध शब्द आहे. शीची वेलांटी जी आहे ती दीर्घ आहे आणि श हा जो आहे तो शाळेचा श आहे. तर आशीर्वाद हा ऑप्शन नंबर एक मधील जो शब्द आहे तो शुद्ध शब्द आहे. खाली दिलेल्या पर्यायापैकी शुद्ध शब्द असलेला योग्य पर्याय कोणता? ऑप्शन बघा, चार ऑप्शन दिलेले आहे आणि यातील आपल्याला शुद्ध शब्द निवडायचा आहे आणि शुद्ध शब्द जो आहे तो आहे ऑप्शन नंबर दोन मधील हाहाकार हा शुद्ध शब्द आहे. पुरुष अधिक उत्तम या दोन शब्दाची संधी झाल्यानंतर खालीलपैकी कोणता शब्द तयार होईल? पुरुषात्तम, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम. आता बघा, हे शब्द दिलेले आहे आणि पुरुष अधिक उत्तम या दोन शब्दांची संधी झाल्यानंतर आपल्याला कोणता शब्द तयार होईल ते सांगायचं आहे आणि योग्य शब्द जो तयार होईल तो होईल ऑप्शन नंबर चार मधील पुरुषोत्तम. पुरुष अधिक उत्तम या शब्दाची संधी होऊन पुरुषोत्तम हा शब्द तयार होतो. खालीलपैकी अपूर्ण भूतकाळ असलेले वाक्य कोणते? मी कादंबरी वाचली, मी कादंबरी वाचत होतो, मी कादंबरी वाचत असेल, मी कादंबरी वाचली होती. आता बघा, आपल्याला अपूर्ण भूतकाळ असलेलं वाक्य शोधायचं आहे. तर इथे बघा, ऑप्शन नंबर एक मधील जे आहे मी कादंबरी वाचली. वाचली म्हणजे हा झाला साधा भूतकाळ.
मी कादंबरी वाचत होतो. वाचत होतो म्हणजे वाचून झालेली नाही आहे आणि क्रिया सुरूच आहे. क्रिया सुरू आहे म्हणजे हा जो आहे तो आहे अपूर्ण भूतकाळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. मी कादंबरी वाचत होतो हे जे वाक्य आहे ते अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे, कारण यामध्ये भूतकाळात क्रिया सुरूच आहे, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली नाही आहे, म्हणून हा आहे अपूर्ण भूतकाळ. त्यानंतर मी कादंबरी वाचत असेल, वाचत असेल म्हणजे अपूर्ण भविष्यकाळ. आणि मी कादंबरी वाचली होती, वाचली होती म्हणजे काय, वाचून झाली, त्यामुळं हा जो आहे तो आहे पूर्ण भूतकाळ. त्यामुळं अपूर्ण भूतकाळी वाक्य जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन मधील मी कादंबरी वाचत होतो. शेवटचा प्रश्न, भाकड कथा या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी योग्य अर्थ असणारा पर्याय कोणता? निरर्थक गोष्टी, लांबलचक भाषण, कंटाळवाणी बडबड की गप्पा गोष्टी? तर भाकड कथा या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ जो होतो तो होतो निरर्थक गोष्टी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, निरर्थक गोष्टी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.